आता आपण जे ना जे जे ना देखी कविते ते, ते देखील रवी आता तसंच तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत त्यामुळं अशा चर्चा ज्या काय याला कोणताही अर्थ नाही मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे अशा सीट मिळतील नाहीतर न ना मिळतील निवडून येणं किंवा न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे हा एवढं ठीक आहे संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मला आग्रह जाणण्याचा दा अधिकार आहे शेवटी ते जे निर्णय घेतील तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि मला या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत पक्षप्रमुख तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं कर्तव्याचं तंतोतंत दंद पालन करतो त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडं तिकडे येत आहेत मला खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे शिवसेनेमुळं मी आज या राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदार त्यातलं मी एकमेव आहे आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडं तिकडं जाणं या जा सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा अपोलकल्पित कथा स्टोरी आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मत मी आताच म्हणाले की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे तुम्ही हट्ट केला होता की नवा चेहरा द्या तो नवा चेहरा न देता जुना चेहरा उमेदवार म्हणून देताय म्हणून थोडंसं तुम्हाला वाईट वाटतं नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे हे तर मी काय माझी इच्छा लोक पूर्ण ठेवलेली पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामुळे साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा कोणताच निर्णय घेतलापर्यंत आतापर्यंत जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक हेच म्हणतो की मला काय जायचं नाही मात्र त्याचा शेवट जे जे गेले त्यांचा जाण्यातच असतो <laughs> मला वाटतं दें माझ्यात आणि त्यांच्यात फरक असेल माझं काही मी सर्वसामान्य माणूस आहे तुम्ही बघा माझ्या घरात आहे इथं एक साध्या घरात मी राहतो माझ्या काही खूप प्रॉपर्टी नाही तेव्हा माझ्या ह्या एम करा तर मला काही अशाची भीती नाही मी रोज बिंदास झोपतो बिंदास म्हणणं मांडतो या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणती भीतीने वाटा मी करत आलो तीन दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात आलं म्हणजे कार्यालयाचं स्तंभपूजन करण्यात आलं होतं त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती असं तुम्ही सांगितलं मग याच्यावरून काय मला कल्पना नव्हती बिलकुल नव्हती हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचाराचं असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी या संभाजनगर जिल्ह्याकडे दोन जिल्ह्याचं प्रगट करतो राज्याचा विरोधी पक्ष नेता पण मला कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा हा नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरता हे दोन गोष्टी स्पष्ट झाले आहेत सध्याच्या उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं पण काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या काही गेल्याच पाहिजे ना एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणानं इथं कोणी वागत असेल तर मला असं या गोष्टीची दखल पक्षांनी पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मला त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही मान्य उद्धवजी ठाकरे साहेब याचा था। अवकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेला सैनिक तुम्हाला स्पष्ट सांगतो मुंबईत भूकंपाचं मुंबईत बैठक मुंबईत आताच आलो कोणतीही बैठक आज नाही आज साहेबांचं मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल मला असं वाटतं त्यांनाच विचारा भूकंप काय अंबाजाने काय भूकंप आहे का अंबाजाने सामान्य शिवसंख्येमुळे त्याच्यामुळे काय भूकंप गेला जायचं आहे कुठं काय गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टीत जुड एवढं तुम्हाला स्पष्ट सांगू संपलं चंद्रकांत खैरे तुम्हाला त्याला काय आजच काय नेहमीच करतात तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे पक्षाचं नुकसान करण्यासारखं मी काय खैरे साहेबांकडे पण थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षाचं काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणं अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल <laughs> माझी मागणी नोंदवलेली आहे शेवटी मिळव ना मिळव पण सर्वे पण जर दाव्यांना मिळालीच उमेदवारी तर मग पक्ष म्हणून तुम्ही काम करणार कारण ते सारखेच डावलतात का खैरे न मिळालीच तर मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केलेल्या असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संबंध निर्माण होऊच शकत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच उमेदवारी दिली पक्षाचं नुकसान होईल असं वाटतय का मला असं वाटतं पक्ष नेतो तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथं खाली उभा आहे मी एवढाच विचार करेल वरती वरचा माणूस वरचा विचार आहे आणि उमेदवाराबद्दल माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का हे पण शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं जो जो हो सक्ड़े, सक्ड़े ही आमची जबाबदारी असेल त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी म्हणजे तुमच्या थोडक्यात म्हणण्यातून असं यायला लागले की चंद्रकांत खेरी उमेदवारी दिली तर नुकसान होऊ शकतं असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनीच कोण हे दिला त्याला खूप फायदा होत असतो अशातलं थोडी उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो हेरीसाठी दिलं तरी होत असतो परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं असं थोडी की मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही चांगलं त्यांचा आरोप असतो की तुम्ही काड्या करता म्हणून त्यांच्या बाबतीत माझा नेहमी ते नेते आमच्या असंच म्हणत गेली निवडणूक पण तुम्ही हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे आता म्हणून दाखवा मला म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ काय समजायचा या वाक्याचा या वाक्याचा अर्थ काय समजायचा नाही ते असे आरोप करत असतात त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं त्यांचा एक स्वभाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता <laughs> हा हो वाद सतत वाद थोडे पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे वाद आ, स्वार्दा वाद नाही स्पर्धा आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं संपल्या विषय निर्णय होत नाही तो पण लगत राहायचो पळत राहायचं काय शिंदे शिंदे जाणारच नाही बिलकुल नाही कदापि नाही कधीच नाही शासना आहे किती, किती दिवसाची दोन पाच महिन्याची नंतर काय ती राहणार पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे तुम्हाला कोणी शिंदे सेनेच्या का माणसं सांगितलं का असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड झोपडताय हो पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवाराची यादी त्यांनी जी आहे चार दिवसापूर्वी केलेली आहे अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता असं नाही आहे उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्षप्रमुख व्यवस्थित जाहीर करतात काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून <laughs> आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली <laughs> त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांच्या एक टेंटेटिव्ह त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना टेंटेटिव्ह सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून तशा पद्धतीने ते कामाला लागलेले आहेत अंबादास या नावाची वारंवार चर्चा करा ही काही पहिली वेळ नाही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली सुरू झाली कसं आता का? ते होतोच ना त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काय बोललं असेल बोलत असेल त्यामुळे म्हणून काय चर्चेत जायचं असं तर पहिलाच शिकत आता काय त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही म्हणून ते त्यांना विचारा मला कशा विचार तुम्हाला फोन यायचे नाही कामाला मी लावतो फोन त्याला का मी विरोधी पक्षनेता राज्याचा त्यांच्या एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावा लागेल आणि त्यांना ते काम करतो